माझं मी श्रद्धांजलीचे दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करणार आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या जाण्याला अनेक पैलू आहेत. प्रत्येकाला अशा घटना दिस झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाचं नाव घेतलं जातं, पण माझं निरीक्षण हे वेगळं आहे. पोलीस प्रशासनाला फ्री हँड काम करू दिलं जात नाही या व्यवस्थेमध्ये, माझं निरीक्षण असं आहे. जे I I जवळपास I P S पर्यंत झालेले अधिकारी, शिकलेले अधिकारी, I A S झालेले अधिकारी, त्या अधिकाऱ्यांना दहावी नापास व्यक्तीच्या हाताखाली काम करावं लागतं. जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, जे वेगवेगळ्या विभागावरती नेतृत्व करतात, प्रतिनिधी म्हणून जनतेने त्यांना निवडून दिलेलं असतं, त्यांचं शिक्षण बघितलं जात नाही. कोणी आठवी पास असतो, कोणी पाचवीचा शिकलेला असतो, कोणी दहावी नापास असतो, आणि त्यांच्या इशाऱ्यावरती I A S अधिकाऱ्याला आणि I P S अधिकाऱ्याला काम करावं लागतं. म्हणून हे प्रथमतः जनतेनं बदलणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाचे माणसं जोपर्यंत आपण त्या सभागृहामध्ये पाठवणार नाही तोपर्यंत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेस, प्रत्येक गावामध्ये अशा संपदा घडल्याशिवाय राहणार नाही. अहो, आज अशी परिस्थिती झाली, प्रत्येकाच्या मुली, प्रत्येकाचे मुलं गाव सोडून बाहेर शिकायला आहेत. प्रत्येक जण आपापलं कुटुंब घेऊन त्या मुलीच्या ठिकाणी, मुलांच्या ठिकाणी जाऊन नाही राहू शकत. मग आता असा प्रश्न पडतोय की माझी मुलगी मी पाठ शिकायला पाठवू का नको, माझा मुलगा मी बाहेरगावी ठेवू का नको? लोकशाहीमध्ये ही जी हेळसांड सुरू झालेली आहे, हीच व्यथा घेऊन बाबासाहेबांच्या चरणी आज आपण आलेलो आहोत. टावर पासून डॉक्टर संपदाताईंच्या निषेध मोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये आणि श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण बाबासाहेबांकडे आज ग्रहण करतोय की बाबासाहेब, तुम्ही दिलेली घटना तंतोतंत वापरल्या जात नाही, ती आम्हा सगळ्या नागरिकांना सुबुद्धी द्या आणि चांगले माणसं प्रशासनामध्ये पदाधिकारी म्हणून हाऊसमध्ये गेले पाहिजेत. त्याशिवाय हे प्रशासन आणि प्रशासनातील अधिकारी हे फ्री हँड काम करू शकणार नाहीत. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. डॉक्टर संपदाताई च्या मावशी आपल्याला संबोधित करणार आहेत, त्यांच्या दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. मी ठेवीदार कृती समितीच्या वतीनं व सकल मराठा समाजाच्या वतीनं डॉक्टर संपदाताई मुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करतो.